नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जून 2025 रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लोणारमध्ये एकूण आवक आले 990 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,300, सर्वाधिक दर भेटलाय 13,000, तर सर्वसाधारण दर राहिलाय 12,150 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली आहे 2000 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,700, सर्वाधिक दर भेटलाय 13,200, तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,950. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली आहे 2097 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,895 रुपये क्विंटल, तर सर्वाधिक दर भेटलाय 13,500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर राहिलाय 12,400 प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमतमध्ये एकूण आवक आली आहे 974 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,000 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर भेटलाय 13,770 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,885 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीमध्ये एकूण आवक आली आहे 1077 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,500 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर भेटलाय 17,100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर राहिलाय 13,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 126 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 19,000 रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक दर भेटलाय 25,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर राहिलाय 22,000 रुपये प्रति क्विंटल.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.